नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पंच्याहत्तर ते शंभर दिवसात सध्याच्या वातावरणात आर के असेल, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये अनुष्का सुपर सोनाका, यामध्ये आपण या पंचवीस दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मण्याची लांबी असेल, त्याचप्रमाणे मण्याची जाडी असेल आणि हा जो क-, कालावधी आहे पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवसाचा, मण्यात पाणी यायच्या अगोदरचे जे पंधरा दिवस आहे, घडाला हार्डनेसपणा त्या ठिकाणी जाणवतोय, लवचिकपणा जाणवत नाही, मण्याचा पॉईंट त्या ठिकाणी थांबल्यासारखा वाटतो, जाडी थांबल्यासारखी वाटते. अशा वेळेस आपण काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या आपण एक शहात्तर सत्याहत्तर दिवसाच्या आर के व्हरायटीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. त्या शेतकऱ्याचं मी नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव रायते अजित जयवंत, राहणार खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर शहात्तर वीस पस्तीस डबल झिरो पंच्याण्णव.
आपल्याला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन किती दिवस झाले?
सर, मी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन चालू वर्षीच घेतलेलं आहे.
बर,
तर मला त्याच्यात एकदम खर्च कमी आलेला आहे आणि माझी क्वालिटी जी होत नव्हती तिच्यात मला भरपूर समाधान व्यक्त झालं.
आपण जर बघितलं आता हा जो काही मण्याचा पॉईंट आहे, थोडंसं मी तोडून दाखवतो. हा पॉईंट आहे, पॉईंट आपल्याला भरपूर चांगला मिळालेला आहे, म्हणजे जवळजवळ एक पेऱ्याच्या पुढं आपल्याला पॉईंट मिळाला आहे.
हो.
फक्त आता तुमच्या मनामध्ये समस्या एकच आहे की शहात्तर सत्याहत्तर दिवस झाले आणि आपण जर खाली बघितलं हेवी सॉईल आहे, पूर्ण चिकटपणा आहे.
हो.
तर आपण इथं वापसा काढून दिला. या स्टेजला मित्रांनो जिथं जिथं मुरमाड जमीन असेल तिथं फ्लड पाणी दिलं पाहिजे आणि जिथं हेवी सॉईल आहे, डीप सॉईल आहे, तिथं आपल्याला काय करायचं आहे प्रामुख्याने, जसं इथं हे कामकाज केलेलं आहे, फन मारलेला आहे, खाली जर आपण बघितलं हा चिकटपणा आपण बघतोय, याला वापसा येऊ द्यायचा आहे. हा वापसा आल्याशिवाय वरती आपल्याला लवचिकपणा जाणवणार नाही. इथं जर आपण बघितलं, उचलून बघितलं, खाली टाकलं तर तसंच पडतंय, फुटत नाही. हा एक महत्त्वाचा इथं डीप सॉईलमध्ये शेतकरी मित्रांनो, इतरही कोणत्या व्हरायटी असतील जिथं डीप सॉईल आहे तिथं वापसा काढून द्या. वापसा काढून दिल्यानंतर ज्यावेळेस मण्यात पाणी यायला सुरुवात होईल त्यावेळेस फ्लड इरिगेशन करा. आता आपण वरती बघतोय लवचिकपणा नाही आहे, म्हणजे हा घड थोडासा हार्डनेस आहे. आता हा लवचिक वाटतोय, आपण कसाही असा केला तर लवचिक वाटतोय, पण काही घड या ठिकाणी हार्डनेस पण आहे. मग या दिवसामध्ये आपल्याला जे काही आता सध्याचं वातावरण आहे, ढगाळ हवामान आहे, पावसाची शक्यता आहे, रात्रीचं दव धुकं पडतंय, ढगाळ हवामानात कोरडी धुई पडते, ढग नसले तर बादड त्या ठिकाणी म्हणजे दव बादड पडतंय. मग अशा वेळेस आपण या ठिकाणी आपल्याला दोन समस्या जाणवणार आहे. भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, त्याचप्रमाणे उकड्या आणि बर्निंग असेल आणि लवचिकपणा नाही, त्यासाठी आपण दोन तीन फवारण्या काय केल्या पाहिजे. त्या ठिकाणी पहिली फवारणी या ठिकाणी पानांचा कार्यक्षमता वाढवण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत एखादं चांगलं सीवीड अशी एक फवारणी करा. हे लक्षात आलं तुमच्या, वापसा काढून द्यायचा आहे, वापसा येऊ द्यायचा आहे, त्यानंतर पाणी द्यायचं आहे आणि त्या पाण्यासोबत आपल्याला फॉस्फरस लेवल वाढवण्यासाठी फॉस्फरस देत असताना, आता फॉस्फरस म्हटलं का बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये येतं की फॉस्फरिक ॲसिड दिलं म्हणजे आपल्या जमिनीमध्ये आपल्या वेलीला फॉस्फरस मिळेल, हे अगदी चुकीचा त्या ठिकाणी समज सगळ्या शेतकरी बांधवांचा आहे. फॉस्फरिक ॲसिड काय करतं की तुमच्या मुळांच्या कक्षेमध्ये वापसा आणायचं काम करतं आणि मुळीला चालना देण्याचं काम करतं, परंतु आपल्याला ॲसिडिक ट्रीटमेंट ही आपल्याला पूर्णपणे टाळायची आहे. केमिकल ट्रीटमेंट जेवढी कमी करता येईल तेवढी कमी करायची आहे, उत्पादन खर्च कमी ठेवायचा आहे. आपल्याला फॉस्फरस लेवल वाढवायची आहे. ज्या ज्या बागा एकशे पस्तीस चाळीस दिवसाला हार्वेस्टिंग होतात त्या ठिकाणी ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला स्लरी त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार ते पाच किलो गूळ अशी स्लरी आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायची. आता लवचिकपणा येण्यासाठी, साईज सातत्याने सुरू ठेवण्यासाठी आपल्याला काय फवारणी इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये केली गेली पाहिजे, मॅग्नेशियम सल्फेट आणि तुम्हाला कुठलंही सीवीड सांगितलं, त्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट, पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेटच्या आपल्याला चार चार दिवसाने तीन फवारण्या सत्तर बहात्तर दिवसापासून शंभर दिवसापर्यंत, जे हे जे काही पंचवीस तीस दिवस आहे, चार चार पाच पाच दिवसाने म्हणजे पंधरा वीस दिवसात तीन फवारण्या त्या गेल्या पाहिजे. भुरी रोगासाठी आपल्याला चांगली फवारणी त्या ठिकाणी करत असताना जर तुमचं एक्सपोर्टचं काम असेल त्या ठिकाणी एस एस मशीनच्या माध्यमातून पोटॅशियम बाय कार्बोनेट एक किलो आणि सल्फर एक किलो हे एस एस मशीन किंवा चिमा मशीनच्या माध्यमातून फवारणी केली पाहिजे. त्याचबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या तीन चार फवारण्या तुमच्या जात आहे आणि आपल्याला जी एचा वापर या ठिकाणी दर सहा दिवसाला पंच्याहत्तर दिवसापासून पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर दिवसाला पहिला जी एचा स्प्रे देत असताना इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये दहा P P M G A, G A दोन gram, liquid zinc, liquid zinc चांगल्या कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी घ्या, दोनशे लिटरला दीडशे मिली, शंभर ते दीडशे मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पहिल्या स्प्रेला सक्षम पाचशे मिली, सहा ते सात दिवस जाऊ द्या. पंच्याहत्तर दिवसाला घेताय, एक्क्याऐंशी ब्याऐंशी दिवसाला परत एकदा जी ए घ्यायचा आहे दोन ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे विपोल, ट्रायकंटोनेझोल विपोल तुम्हाला घ्यायचं आहे तीनशे मिली आणि युरिया दोनशे ग्रॅम. ही एक फवारणी तुमची ब्याऐंशी दिवसाला झाली. नव्वद एक्क्याण्णव दिवसाला तुम्हाला परत मण्यात कुठंतरी पाणी फिरायला जर लागलं, पाणी जर कुठंतरी वरती टच व्हायला सुरुवात झाली त्या ठिकाणी एस एस किंवा चिमा मशीनचा स्प्रे घ्यायचा आहे. एकरी बारा ग्रॅम जी ए, वरद बायोटेकचं तुम्हाला सोना स्टार एक लिटर, टेककॅल एक लिटर, ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम एक लिटर आणि त्याच्यासोबत तीनशे मिली फक्त आणि फक्त प्रोसेल तुम्हाला घ्यायचं आहे. ते प्रोसेल घेण्यापाठीमागचं थोडी मण्याची साल आपल्याला जाड करून घ्यायची. जर जसं आता आपण बघतोय डिसेंबर एंडिंगला पावसाचं सावट आहे, ते कदाचित जानेवारीमध्ये येईल किंवा फेब्रुवारीमध्ये येईल, कधीही येईल, म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला ते प्रोसेल घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच किलो झिरो चौवेचाळीस चौवेचाळीसच्या दोन वेळा मात्रा आपल्याला देऊन घ्यायच्या सहा दिवसाच्या अंतराने. परत एकदा रायते साहेब तुमच्याकडे येतो. आर के सारखी व्हरायटी आहे, खूप चांगली व्हरायटी आहे. अं, तुमचा ग्राफ्टिंगचा प्लॉट आहे सुधाकरचा, त्यामध्ये अडचण आली होती, त्यामध्ये देखील तुम्हाला डॉक्टर किसानच्या माध्यमातून काही ॲप्लिकेशन सांगितले, फवारण्या सांगितल्या.
हो.
एकंदरीत तुमच्याकडून मला एवढंच जाणून घ्यायचं आहे की एकंदरीत तुम्ही डॉक्टर किसानला जुडल्यानंतर तुम्हाला जे काही यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बघून तुम्ही जुडले आणि त्यानंतर प्रत्यक्ष काम करत असताना काय काय अनुभव आला?
हो हो. सर, पहिले जे शेती होती ती पारंपरिक होती. कोणी जे सांगल किंवा औषध दुकानदार जे सांगल ते स्प्रे आणायचे आणि मारीत राहायचे. पण नंतर शेवटी जर खर्चाचा विचार केला तर पेस्टिसाईडचं बिल आमचं खूप मोठं होऊन जायचं की ज्याचा आम्हाला टाळेबंदच बसत नव्हता. पण आता ज्या जेव्हापासून चालू वर्षी मी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं तेव्हापासून तो खर्च माझ्या अंदाजानुसार कमीत कमी पन्नास टक्क्यावरती आलेला आहे आणि कदाचित जर असंच राहिलं तर अजूनही खर्च कमी होईल आणि माझ्या उत्पन्नात आणि नफ्यात शंभर टक्के वाढ होईल असं आत्ता मला तरी वाटतं.
नक्कीच मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे की पंच्याहत्तर ते शंभर दिवसामध्ये काय कामकाज केलं पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न करतोय आणि अजून पुढच्या दोन मिनिटात मी व्हिडिओ संपवेलच, पण त्यांची प्रतिक्रिया खूप मला देखील म्हणजे डॉक्टर किसानची जबाबदारी वाढवण्यामध्ये अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली की पहिल्याच वर्षी जुडल्यानंतर पन्नास टक्के खर्च कमी होतोय, क्वालिटीमध्ये सुधारणा होते आणि शंभर टक्के ज्यावेळेस शंभर टक्के मण्यात पाणी येईल, चौदा पंधरा ब्रिक शुगर असेल, त्यावेळेस परत ह्या शेतकऱ्यासोबत आर के व्हरायटीमध्ये मणी किती लांब झाला, किती जाड झाला, साईज कशी झाली ते देखील मी सांगणार आहे. आपण एक साधारणतः तुमच्या लक्षात आला असेल की जीएच्या तीन फवारण्या तुम्ही लक्षात घेतल्या, ज्या फ्लॉवरिंगमधल्या आहेत त्याचा भाग सोडून द्या. इथं सत्याहत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर दिवसापासून नव्वद पंच्याण्णव दिवसापर्यंत एस एस मशीनच्या स्प्रेपर्यंत मी तुम्हाला सांगितलं. या ठिकाणी दोन तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. उकड्या आणि बर्निंगच्या संदर्भामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस magnesium sulphate, magnesium sulphate Agrokelp असेल किंवा कुठलंही चांगलं सीविड असेल या फवारण्या आणि भुरी रोगासाठी प्रामुख्याने त्या ठिकाणी एस एस मशीनचा स्प्रे मी सांगितला. रेग्युलर काम करताय तिथं कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली, सल्फर शंभर ग्रॅम अशी एखादी फवारणी करून घ्या. मिलीबगच्या संदर्भामध्ये एक्सपोर्टचं काम नसेल तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला त्या ठिकाणी एकरी तीनशे ग्रॅम डेंटासू, पाच किलो तेरा झिरो प पंचेचाळीस हे ड्रिपच्या खाली ड्रिंचिंग करून घ्या, ड्रिपमधून सोडू नका. स्वतः हाताने त्या ठिकाणी दोन्ही बाजूला पाचशे पाचशे एम एल पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. एकरी हजार लिटर पाण्यातून तीनशे ग्रॅम डेंटासू, पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस, वरती मण्याची जाडी, मण्यामध्ये चांगली शुगर जर भरली तर चांगलं वजन त्या ठिकाणी आर के सारखी व्हरायटी असेल, धनाका असेल, त्याचप्रमाणे इलोंगेशनमधल्या बऱ्याचशा व्हरायटी एका किलोचं वजन, एका बंचचं वजन एक किलो दीड किलोपर्यंत मिळतं. आणि या प्लॉटमध्ये हे जे बंच बघताय हे एक किलोपर्यंत कसे बनवले जातील याचा व्हिडिओ देखील मी दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ खडक माळेगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. रायते साहेब, तुमचा नंबर दिला का?
हो, न शहात्तर वीस पस्तीस डबल झिरो पंच्याण्णव.
तर फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची, त्यांना देखील मी सांगितलं का हा जो गारचटपणा खाली आहे याला वापसा आणणं गरजेचं आहे. वापसा आल्यानंतर डीप सॉईलमध्ये, डीप सॉईल जिथं जिथं असेल, हेवी सॉईल ज्याला आपण म्हणतो किंवा खोल काळवट जमीन ज्याला आपण म्हणतो, तिथं वापसा आल्याशिवाय फ्लड इरिगेशन करू नका. पाणी तानावर द्या, वापसा कंडिशनला द्या, तरच आपल्या बागेतील पिंगटपणा त्या ठिकाणी दूर होईल, चांगली साईज मिळेल, वेळेत मण्यामध्ये पाणी येईल, वेळेत चांगली शुगर येईल, चांगलं वजन आपल्याला मिळेल आणि आपला खर्च कमी होऊन चांगल्या पद्धतीत आपल्या हातामध्ये चांगलं उत्पादन येईल. एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.